आज ST बस स्थानकामधून सकाळी आम्हाला एक शिवसैनिकाला एक अर्धा फोन आले की एक पण बस या ST बस स्थानकामध्ये नाही आहे म्हणून. इथं येऊन आपण इथं जर अधिकाऱ्यांना विचारलं तर 20 ते 25 बसेस आम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी आम्ही रत्नागिरीला कोकणात लावून दिलं म्हणून असं DC साहेबांनी आम्हाला सांगितलं. आणि इथं बघितलं तर भरपूर गर्दी आहे आणि एक एक बसमध्ये 100-100 लोक जर बसवून यांनी पाठवत असतील आणि 55 लोक बसायची त्या STची क्षमता आहे आणि 100 लोक बसवत असतील आणि त्या बसमधल्या जर एखाद्या प्रवाशाला जर काय झालं तर याला जबाबदार कोण? आणि अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर अधिकारी म्हणतात संध्याकाळीपर्यंत बसेस सगळी येणार आहेत आणि मग प्रवास व्यवस्थित सगळ्यांचा सुरळीत होणार आहे असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर तसं लेखी पत्र द्या द्या म्हणताना अधिकारी म्हणतात आम्ही तसं लेखी देऊ शकत नाही, फक्त मुख्यमंत्र्याच्या आणि वरच्या अधिकाऱ्याच्या आदेशामुळे आम्ही हे लाडक्या बहीण योजनेसाठी बसेस लावून देत आहे असं ते अधिकारी स्वतः म्हणतात. म्हणून जर इथल्या कुठल्याही प्रवाशाला जर काय जर झालं आणि कुठलीही कुठलीही इजा झाली तर याला ST महामंडळ आणि DC साहेब आणि तिथले अधिकारी जबाबदार राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो. म्हणजे आज त्या त्या मुख्यमंत्र्याच्या ज्या परिवहन खातं ज्याच्याकडे आहे त्यांच्यावर कारवाई करा म्हणून आम्ही आज त्यांचा निषेध केलेला आहे. भाजप सरकारचा आणि शिंदे सरकारचा निषेध केलेला आहे. लोकांची गैरसोय केल्याबद्दल व वरती जी गर्दी होती ती गर्दी बघून आम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज
मिरज ST stand परिसरामध्ये शिल्लक सेनेचे काही गांडू सैनिक इथे येऊन जी एसटीच्या खैजामध्ये दंगा करण्याचा प्रयत्न केला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना 20 गाड्या दिल्या कशा? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री रीत सर ज्या पद्धतीनं परमिशन घेऊन ह्या इथने एसट्या नेलेल्या होत्या, तर काही गांडू सैनिकांनी तर काही करण्याचा खेळ केलेला आहे. तर मला त्यांना एक सांगायचं आहे, तुमची स्वतःची लायकी पहिला बघा. तुमच्यावर चोरीचे गुन्हे आहेत. शाकिरा जमादार खंडणी बहादर, तुम्ही तुमचा विचार करा आणि मग आमच्या नादाला लागा. इथून पुढच्या काळात जशा तसं उत्तर द्यायचं तुम्हाला राहणार नाही. आणि तुमचा जो नेता आहे घरात बसून राजकारण केलाय आणि माझा जो नेता आहे तो रस्त्यावर फिरून जनतेच्या उपयोगाला येतोय, जनतेची कामं करतोय. त्यामुळे आमच्या नादाला लागत असताना विचार करून लागा. आणि आज आमची एकच मागणी आहे पोलीस प्रशासनाला की यांना तात्काळ ताब्यात घेऊन यांना अटक केलं पाहिजे. ती इथं आले होती की 20 गाड्या गेल्या कुठे, लोकांचे गैरसमज होत्या, पण इथं कसली गैरसोय झालेली नाही. ST महामंडळानं व्यवस्थित गाड्यांचे पूर्णपणे तयारी ठेवलेली होती. त्यापैकी 20 गाड्या वरच्या लेवलला काही कारणास्तव बाहेर गेल्या होत्या, पण यांनी जाणून बुजून खेळ केला. आम्ही गप्प बसणार नाही.